गौरी रात्रभर म्हणून पाऊस झाला.
सगळीकडे पाऊसच पाऊस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती पाऊस आलेला आहे.
हे पाय किती आलं.
आमच्या गेटच्या अंदरही पाणी आलेलं आहे.
त्या आधीच्या घरामध्ये गेलं गौरी.
पूर्ण पाऊसच आहे.
ते पाय त्या आधीच्या घरात सुद्धा गेलं.
एवढे दिवस पाऊस नव्हता पाऊस नव्हता. एका रात्रीमध्ये सगळं वातावरण जलमय झालेलं आहे.
आईच्या घरात पाणी गेलं का बाई?
बऱ्याच लोकांच्या गेटच्या अंदरही पाणी घुसलेलं आहे.
हो का? बापरे बाप.
अजून एक दोन तास पाऊस जर आला तर सगळ्यांच्या घरामध्ये पाऊस जाऊ शकतो.
चल चहा घे बेटा चाल.
इकडे चहा गौरीच्या टिफिनची तयारी.
तर पाऊस का थांबत नाही टिफिन करून ठेवला आता राहा आता घरी.
टिफिनसाठी पुरी भाजी.
घरीच खाऊन घे टिफिन.
उसळ.
बापरे बाप किती पाऊस आला मम्मी
सगळी तयारी तर करून ठेवली. काय माहिती शाळेमध्ये जाणं होतं नाही होते कारण की पाऊस एवढा सुरू आहे आणि शाळा दूर असल्यामुळं.
थांबू नाही राहिला पाव. हो आणते ना.
पावसाचा काही समजत नाही बा. आला नाही आला नाही आला आता आला एवढा आला.
अजून पाहिजे का चहा?
काही थांबायचं काही नावच नाही. गल्लीमध्ये पाणी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे पाणी खूप तुंबते. आणि वातावरणामध्ये गरमागरम तर भजी झालीच पाहिजे. गौरी फायनली शाळेमध्ये जाण्यासाठी निघालेली आहे. त्या पाहू बसवाले काय म्हणतात की नाही म्हणतात ते.
एवढी मेहनती माहिती पाहिजे टायर हे होते.
गौरीची तयारी शाळेत जाण्याची तिच्या बहिणीची तयारी तिच्या टिफिन डबा देण्याची.
हो ना आज झुमझुम सुरूच आहे. पाय नदी झाली पूर्ण आपल्या याच्यापर्यंत.
मी ना म्हटलंच होता की ते दादा म्हणेन की नको तू नाही ऐकलं का आता तू व्हिडिओ व्हिडिओ लवकर बनव
आरा आरामानं काय गाडमध्ये.
आई हे बघ ना, हे बघ.
मग डॉल मस्त.
कुठे चालली कुठे नाही जायचं
बेटा बॅग नेऊन ठेव दीदीच्या अंदर.
घरात चला घरात
नेऊन ठेव बेटा जा.
मी घरीच खातो टिफिन
हो हे घे. दीदी टिफिन घरी खाऊन घ्या. होमवर्क कर ना खरंच खाय.
आधी हे उचल हे काढायला.
चला ड्रेस काढून घे चल.
मी टीचरला म्हणेन की टीचर हो, बहुत बारिश आ रही थी तो मेरी माँ बोली कि मत जाओ
हाँ बहुत बारिश आ रही।
हाँ मेरी माँ नहीं बोली बारिश बहुत थी.
मेरे बाबा बोले कि मत जाओ
ते बसवाले अंकल म्हणले ना की येत नाही पाऊस खूप आहे. तिची हो का? टिफिन बॅग का?
चल आपण जाऊ चल ना
दे दीदीला दे. थांब गौरी ती घे तिथे. ती बॅग दे दीदी पशी दे. दीदीला म्हणा घे म्हणा.
बाय चल आपण जाऊ हं.
घे ते.
चल.
ते बाबा चालले मा. नाली काढायला पाणी. पाणी तुंबलं ना आपल्या गल्लीत. वॉटर पार्क कर बरं. नाव नाव कर बरं नाव नाव कर बरं. अरे बापरे बाप. अरे बापले. बापरे बाप. करतो नाव नाव करतो नाव नाव आहे ना?
जो आती है जवानियां.